नमस्कार दोस्तांनो, परवा आपण हालचाली, दिशा आणि त्याच्यामध्ये स्केलर वेक्टर याचा विचार करत होतो आणि त्यात आपण carrom चं उदाहरण घेतलं आणि लक्षात आलं की अरे carrom चं उदाहरण, carrom चा खेळ आणि आपले फेवरेट न्यूटनचे नियम यांचं एक कॉम्बिनेशन फार जबरदस्त लागू शकतं आणि आपल्याला एक्सप्लेन करायला फार त्यातनं मजा येऊ शकते. तर आज आपण या शॉर्ट ह्याच्यामध्ये carrom खेळताना न्यूटनचे नियम कसे उपयोगाला येतात याचा आपण विचार करूया. तर आज मी हे चित्र काढलंय की बघा, carrom बोर्डच्या सुरुवातीला सगळ्या सगळ्या सोंगट्या एकत्र आपण जमवून लावून ठेवलेल्या असतात. मध्यभागी काय क्वीन का काय असते, इथं स्ट्रायकर असतो, ते तुमची स्टाईल वेगळी असेल, इथं स्ट्रायकर असतो. आणि ही झाली काय झाली इनिशियल स्टेट. सगळे आजूबाजूला बसलेत, कुठेही काही घडलेलं नाहीये. तर इनिशियल स्टेटला सगळ्या सोंगट्या at zero velocity, striker zero velocity आहे तिथं आहे, सोंगट्या इथं आहेत, कुठंच काहीच नाहीये. न्यूटनचा first law, inertia, when nothing is, no external force is acting upon it, things or object continue the way they are. म्हणजे if they are at rest, they will continue at rest. If they are moving with constant velocity, they will keep moving with constant velocity. So in this case, they are at rest, it's moving with zero velocity. तर आता हे झालं सुरुवात. तर दुसरी केस, मग तुम्ही स्ट्रायकर घेतला इथे आणि तिकडनं त्याच्यावर जोरात मारला इथे तुमच्या गेमनुसार. मग काय झालं की पूर्ण त्या सेटअपला, पूर्ण याला जोरात धक्का बसला, force, एक्सटर्नल force तुम्ही त्याच्यावर लावला स्ट्रायकरने, आणि मग तुम्ही बरोबर शॉट मारला असेल तर इकडनं एक सोंगटी जाईल, इथं एक सोंगटी जाईल, इथं एक सोंगटी जाईल, because of that push आणि proper direction in which the force is applied. म्हणजे काय झालं, न्यूटनचा दुसरा नियम तो काय सांगतो की चेंज इन momentum, म्हणजे आधी काय होती, झिरो होतं, आता तुम्ही प्रत्येक सोंगटीला एक काही काही वेलॉसिटी येईल, प्रत्येक सोंगटीची वेगळी असेल, V1 V2 V3. तर ही जी इथली होती इथली, तर तिची आधी काय होती, वेलॉसिटी झिरो होती.
व्हेलॉसिटी झिरो होती आणि स्ट्रायकरचा धक्का बसला आणि ती एका स्पीडनी जाऊन या होलमध्ये जाऊन पडली आणि तिची वेलॉसिटी बदलली होती, V1 झाली होती. म्हणजे change in momentum. Change in momentum happens in the direction in which, ज्या दिशेमध्ये force लागतो त्या हिला, त्या सोंगटीला या दिशेमध्ये असा force लागला, त्यामुळे ती अशी हलली आणि तिकडच्या होलमध्ये जाऊन पडली. So change in momentum for this, तिचं मास समजा एम एवढं असेल तर MV1 MV1 असं झालं. MV0चं MV तिकडं गेली, इकडं जी होती तिचा V0 होता आणि ही इकडं जाऊन V1 झाली, हिचा V0 इथं जाऊन V1, या सगळ्या जाऊन त्या त्या ठिकाणी पडल्या. सो दुसरा नियम की change in momentum happens in, म्हणजे ज्या momentum म्हणजे काय, mass into velocity. So change in momentum happens in the direction in which force is applied. म्हणजे आता आपण एक हे आपलं झाल्यावर एक उदाहरण फक्त एका सोंगटीचं घेऊ. आपला दुसरा नियम झाला की स्ट्रायकर आणि सोंगटी, स्ट्रायकर आणि सोंगटी, स्ट्रायकर इकडून आला आणि सोंगटी इकडं गेली, स्ट्रायकर इकडून आला आणि सोंगटी इकडून इकडं गेली. सो चेंज इन momentum त्या सोंगटीचा MV0 आणि MV1. Force आपण स्ट्रायकरचा लावला, force लावला आणि डिरेक्शन इन which म्हणजे force या दिशेत तुम्ही मारला होता, असा तुम्ही शॉट मारला आणि ते गेलं. So second law. आता थर्ड लॉ ॲक्शन आणि रिॲक्शनचा. सो ॲक्शन आणि रिॲक्शन म्हणजे क्रिया प्रतिक्रिया. यांनी याला धक्का मारला की हे याला उलटा धक्का मारणार साध्या भाषेत. So there is always equal and opposite reaction आणि त्यांची डिरेक्शन ही एकमेकाच्या काउंटर दिशेमध्ये. म्हणजे यांनी याला असा धक्का मारला वरच्या साईडला तर त्यांनी तर छोटी सोंगटी सुद्धा स्ट्रायकरला उलटा धक्का मारणार आणि स्ट्रायकर उलट्या दिशेला जाणार आणि सोंगटी या साईडला जाणार. सो चेंज इन, सो याची ही दिशा आणि याची ही दिशा, so equal and opposite direction असते. आणि चेंज इन, आता इथं कसं होतं बघा, अजून एक नियम आपल्याला या ठिकाणी जाता येता सांगता येईल की तो आहे law of conservation of momentum. म्हणजे काय की स्ट्रायकरचा मास M2 असेल आणि सोंगटीचा मास M1 असेल. स्ट्रायकरचं मास M2 मास मोठा असतो आणि सोंगटीचं माप M1 आहे, छोटा आहे. तर स्ट्रायकरनी जेव्हा, तर त्याचा स्ट्रायकरचा momentum म्हणजे संवेग काय असणार, M2 V0 हा स्ट्रायकरचा momentum इनिशियली म्हणजे सोंगटीला धक्का देण्याआधी, आणि सोंगटीचा असणार M1 V0 initial velocity, M2 V0 M1 V0 म्हणजे V0 V0 V02 आणि V01, म्हणजे याचा momentum आहे M2 V02 आणि सोंगटीचा इनिशियल momentum आहे M1 V01. जेव्हा ती सोंगटी जाऊन त्याला धडकली तेव्हा काय झालं, V02 जो होता तो V12 होता, V1 याची वेलॉसिटी बदलली आणि याची वेलॉसिटी बदलली, M1 V11. So initial momentum of त्यांनी जो स्ट्रायकरनी दिला तो आणि सोंगटीचा फायनल momentum सोंगटीला मिळालेला would always be equal. So law of conservation of momentum म्हणजे M2 गुणिले V02 हा जो इनिशियल होता तो सोंगटीचा फायनल M1 V11 हा झाला law of conservation of momentum. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण carrom च्या उदाहरणामधून न्यूटनचे नियम, न्यूटन्स लॉ आणि law of conservation of momentum हे बघितलं. आता पुढच्या वेळेस आपण क्रिकेट बॉल टाकल्यानंतर तिथे न्यूटनचे नियम कसे लागतात आणि तिथेही law of conservation of momentum कसा लागतो याचा अभ्यास करूया. धन्यवाद.